उरी हल्ल्यात शहीद झालेल्या चंद्रकांत गलांडे यांचं कुटुंब आत्ता आपल्यासोबत आहे. त्यांची पत्नी आणि त्यांची आई आत्ता आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. मला सांगा, उरी हल्ल्यामध्ये जे चंद्रकांत गालंडे जे शहीद झाले, आत्ता तुम्ही काय सांगाल, सरकारकडून तुम्हाला मदत मिळाली आहे?
हां, मला सरकारकडून मदत मिळाली आहे.
तुमच्या घरी कोण कोण असतं, आत्ता घरी कोण असतं आणि तुम्ही काय करता?
मी सध्या गृहिणी आहे आणि मला दोन दीर आहेत. त्यापैकी दोन्हीही दीर फौजमध्ये आहेत. मोठे दीर श्रीनगरमध्ये आहेत. तेही भारत मातेच्या सीमेवरती आज तैनात आहेत आणि 2 नंबरचे दीर तेही भारत मातेच्या सीमेवरती तैनात आहेत. आणि ह्या श्रेयचे पप्पा होते ते 3 नंबर होते. त्यांनी भारत मातेसाठी बलिदान दिले आहे.
तुम्हाला काय वाटतं, आता ही दोन्ही मुलं तुम्ही आहात, तुम्ही कशा पद्धतीने त्याला सांभाळणार आहात आणि तुमचेही स्वप्न आहे की ही दोन्ही मुलं आर्मीमध्ये तुम्ही पाठवणार?
आमच्या दोघांचेही स्वप्न हेच होते की दोघांनाही सैन्यात लावायचं, भारत मातेच्या रक्षणासाठी पाठवायचं होतं आणि त्यांचे हे स्वप्न मी पूर्ण करणार आहे असा ठाम निर्णय मी घेतलेला आहे.
त्यांची आई सुद्धा आत्ता आपल्या बरोबर आहे. तुम्ही काय सांगाल, आत्ता यांनी ज्या पद्धतीने सांगितलं, इतकी लहान मुलं आहेत यांना आता कशा पद्धतीने यांचा उदरनिर्वाह चालतो?
असेच सैनिक कुलाच पाठवणार आहे मी मुलं माझी. नातू जी माझं 5 जण नातू आहेत मला, मी सैनिक कुलमध्येच लावणार आहे. माझी 3 मुलं लावली तशीच ही 5 नातूसुद्धा मी सैनिक कुलमध्ये लावणार आहे.
यांचं स्वप्न आहे ते तुम्ही पूर्ण करणार? ह्या
पूर्णच करणार आहे, स्वप्न पूर्णच करणार आहे मी.
आज तुमच्या ज्या पद्धतीने एक मोठं म्हणजे जरी भारत
मोठं दुःख जरी असलं, दुःख बी तेवढं, सुख बी तेवढं आणि दुःख बी तेवढं आम्ही भारत मातेच्या तैनाकरता.
तरी भारत मातेसाठी सुख, भारत मातेसाठी.
व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह प्राजक्ता पोळ, Ibnlokmat, Mumbai.